नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सिल्क साडी ब्लाऊजवर पानगळा कसा तयार करायचा, म्हणजे परफेक्ट फिनिशिंगसह आकार कसा द्यायचा आणि शिवायचा कसा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे अशा प्रकारची ही सिल्कची साडी आहे. यामध्ये फक्त स्लीव्हसाठी बॉर्डर होती, त्यामुळे मी हा पानगळा शिवल्यानंतर त्यावर फक्त लेस लावणार आहे. इथे मी चौतीस साईजसाठी बॅकनेक डिझाईन दाखवते. इथे मी शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, मुंडाखोली मी इथे घेतलेली आहे सहा इंच, गळा रुंदी मी इथे घेतलेली आहे अडीच इंच. आपली तयार गळा उंची ही साडेनऊ इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी खालच्या बाजूने पावणे सॉरी तीन इंच घेऊन असा चौकोन आखून घेतलेला होता आणि त्यावर मी अशा प्रकारे पानगळ्याचा आकार दिलेला आहे. इथे आपल्याला थोडा हलका असा आकार द्यायचा आहे आणि नंतर मग मी हे कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपला हा गळ्याचा आकार तयार झालेला आहे. आता मी हे अस्तरचा कापड ह्या मेन फॅब्रिकवर जोडून घेणार आहे. अशा प्रकारे मी मेन फॅब्रिकवर अस्तरचा कापड ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे खालच्या बाजूने अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला एक व्यवस्थित लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला शिलाई टाकायची आहे. आपल्याला इथे शोल्डर आणि साईडला अजून शिलाई नंतर टाकायची आहे. सगळ्यात आधी आपण इथे दोन्ही साईडला शिलाई टाकून घेऊयात. इथे अशा प्रकारे खालच्या बाजूने आणि इथे गळ्याच्या अवतीभोवती मी शिलाई टाकून घेतलेली होती आणि इथला एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि इथे छोटे छोटे कट्स मी इथे लावून घेतलेले आहेत. हे कट्स लावल्याने आपल्या गळ्याची फिनिशिंग ही खूप छान येते, खूप सुंदर असा आपला गळ्याचा आकार तयार होतो. आता मी हा कापड सरळ करून घेणार आहे आणि गळ्याच्या अवतीभोवती आणि खालच्या बाजूने दाब शिलाई देऊन घेणार आहे. गळ्याच्या सर्व बाजूने आणि खालच्या बाजूने आपली दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता मी इथे शोल्डर आणि साईडला आणि मुंडाखोलीला शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी फिनिशिंग आपल्या या गळ्याला आलेली आहे आणि किती छान असा पानगळा आपला तयार झालेला आहे. आता मी इथे मागचे टक्स देऊन घेणार आहे.
आपले मागचे टक्स देखील देऊन झालेले आहेत. आता मी ह्या गळ्याच्या अवतीभोवती अशा प्रकारे संपूर्ण बाजूला लेस लावून घेणार आहे. लेस लावताना आपण अशा प्रकारे हा जो आपला शोल्डरचा भाग आहे तो एवढा अगदी बाहेर किंचित पाव इंचपेक्षा देखील कमी आपण सोडायचा आहे आणि अशा प्रकारे लेस लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आपली लेस देखील लावून झालेली आहे. आता मी इथे रेडीमेड दोरी आणि लटकन देखील रेडीमेडच मी घेतलेले आहेत, ते लावून घेणार आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, आपण ज्या वेळेला ब्लाऊजला दोरी लाव लावतो तर त्या वेळेला आपण नेहमी वरच्या बाजूने इथे तीन इंचावर दोन्हीही बाजूने मार्क करून मग दोरी लावायची, म्हणजे आपलं शोल्डर देखील उतरत नाही आणि फिटिंग आपल्या ब्लाऊजची व्यवस्थित दिसते. आता मी इथे दोरी जॉईन करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात आपली दोरी ही लावून झालेली आहे. आता हे लटकन आपण ही दोरी यामध्ये व्यवस्थित घालून गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे आपलं ब्लाऊजची डिझाईन तयार होईल. हे बघा, आपले लटकन देखील दोरीला व्यवस्थित जोडून झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात आपला पानगळ्याचा बॅकनेक तयार झालेला आहे. किती छान अशी फिनिशिंग आपल्या गळ्याला आलेली आहे. तो तेव्हा तुम्ही अशाच प्रकारे सोप्या पद्धतीने पानगळा तयार करायला शिका आणि शिवून झाल्यावर कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझे यापुढील जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.